रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून वेळ काढून तुम्हाला जर निवांत वेळ घालवायचा असेल आणि कोकणात जायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की येऊ शकता. तर हे जे ठिकाण आहे ते म्हणजे वेळणेश्वर. अतिशय सुंदर असं कोकणातला समुद्रकिनारा आहे आणि समुद्रकिनाऱ्यावरती असलेलं सुंदर असं देवाचं मंदिर, ते म्हणजे देवादिदेव महादेव यांचं मंदिर. वेळणेश्वर या नावाचा अर्थच असा आहे की वेला म्हणजे समुद्र आणि ईश्वर म्हणजे देव, तर समुद्रकिनारी असलेला देव म्हणजेच हा वेळणेश्वर. समुद्रकिनारी फिरायला जायचं आहे म्हटल्यानंतर मला रात्री काही झोपच लागत नव्हती. तरीही मी दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठले आणि सगळ्यांचं आवरलं आणि आम्हाला पोहोचण्यासाठी साधारण 5 ते 5.5 तास लागणार होते. आणि हा बघा असा घाट लागलेला होता, एवढा मोठा घाट होता की संपता संपत नव्हता. जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त वेळ आम्ही घाटातच होतो, एवढा मोठा तो घाट होता. आणि सकाळी निघाल्यापासून आम्ही कोणीही नाश्ता केलेला नव्हता आणि साधं चहासाठी सुद्धा गाडी थांबवली नव्हती. तर म्हटलं चला पुढे नाश्ता करूया. तर असं म्हणत म्हणतच आम्ही वेळणेश्वर गाठलं. तर त्यानंतर म्हटलं चला आता देवाला आलो तर आधी देवदर्शन करूया, त्यानंतरच रूम बुक करूया, कारण आम्ही रूम कोणीही म्हणजे बुक केलेली नव्हती. तर हे जे आहे ते वेळणेश्वर मंदिर आहे, सभामंडप आहे तिथे आणि अतिशय सुंदर अशा देवतांच्या मूर्ती आहेत. वेळणेश्वराच्या मंदिराच्या शेजारीच रामेश्वराचं जे मंदिर आहे त्याचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे आणि हे सर्व तुम्हाला ड्रोन शॉटमधून सुद्धा व्यवस्थित बघता येईल. तर मी या व्हिडिओमध्ये ड्रोन शॉटसुद्धा ॲड केलेले आहेत, तर यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जे आहे ते कालभैरवाचं मंदिर आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला शिवलिंग पाहायला मिळेल. अतिशय शांत असं मंदिर आहे, कुठेही गर्दी नव्हती, गोंगाट नव्हता, खूप छान. आम्ही थोडेसे फोटो इथे क्लिक केले आणि त्यानंतर आम्ही बीचवरती फिरायला गेलो.
आता आपण कुठे आलोय? आता आम्ही आलोय वेळणेश्वर बीचवर, है ना? वेळणेश्वर बीचवर आलोय आणि वेळणेश्वरचं जे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, तर ते बघून झालंय. <clears throat> आणि इथेच एक रूम बुक केले आणि माझ्या पाठीमागे हा बघा छान असा समुद्र. आता खूप जास्त ऊन आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. तर आज खूप जास्त मजा येणार आहे, कारण मी फर्स्ट टाइम अशा रूममध्ये राहिले जिथून समुद्र किनारा दिसतोय, पूर्ण समुद्र दिसतोय आणि अतिशय छान मजा येते. आणि शर्विलची बघा मस्ती, इथे रेती सांडले, म्हणजे बाल्कनीमध्ये आम्ही बसलोय आणि रेती सांडले, तर रेतीमध्ये पाय त्याचं थोडंसं लागले, म्हणजे पायाला थोडीशी रेती लागली की लगेच तो पूर्ण पाय पुसतोय, मला त्याला आवडत नाहीये.
काय कोणतं गाणं आहे?
आजी आई मम्मी
काय म्हणते?
नको.
काय माझं वय सारखं काय ते हे करते म्हणते बाई काय काय म्हणते त्याला?
तीळ तीळ.
ते वडतंय सारखं.
एवढा छान निसर्ग आहे, छान वाटतंय.
ती भाग्याच आहे, भाग्याचं ती भाग्याच आहे बा लोणचं
बरेच जण आता ऊन खूप जास्त आहे, दुपारचे 1 वाजलेत आणि तरी बरेच जण आता हे करतायत बीचवरती, म्हणजे पाण्यात खेळतायत.
भाग्याचं ते आहे. हा हा हा.
आम्ही पण गेलो असतो पण आता खूप जास्त ऊन आहे आणि शर्विलला घेऊन एवढ्या उन्हामध्ये फिरू शकत नाहीये.
पाणी होतं तुझी बाळा संध्याकाळी ठेवतो नाही पाण्यात,
इथे आई चिंत्याची कशी गट्टी जमली, छान आरामात बसलेत दोघे.
पाण्यात ठेवतोच नाही.
आम्ही आता ज्या रूममध्ये राहिलेलो आहे ना, तर ती रूम एवढी छान आहे, पूर्ण सी व्ह्यू आहे. मला तर प्रचंड खूप जास्त आवडली. आणि स्वप्नील आहेत त्यांनी बुक केली आणि त्यानंतरच आम्ही त्यांनी बघितली रूम आणि त्यांनी म्हणजे बुक करूनच आम्हाला न्यायला आले खाली. दुसऱ्या हॉटेलमध्ये होतो तेव्हा. तुम्हाला जस्ट एक रूम दाखवते कशी आहे ते.
बस आणा तिसरा पण चहा आणा.
त्याचा बॉल दिसला बरोबर येताना.
प्रवास करून सगळेजण खूप थकलेले होते, त्याच्यामुळे आम्ही मंदिरात दर्शन घेतलं आणि लगेचच थोडंसं नाश्ता म्हणजे थोडंसं खाऊन पोटभर आम्ही आराम केला. आणि स्वप्नीलसुद्धा ड्रायव्हिंग करून करून कंटाळलेले होते. तर इथे मी ड्रोन शॉट दाखवते आणि त्याच्यामध्ये म्हणजे ड्रोन शॉटमधून तुम्हाला मंदिर दाखवते, अतिशय छान आहे. इथे तुम्हाला नारळाची झाडं दिसत असतील, खूप जास्त नारळाची झाडं आहेत, कारण कोकण म्हणलं की नारळाची झाडं येतातच. आणि त्याच्यामध्ये असलेलं हे सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडंसं खोदकाम केलेलं दिसत असेल तर त्या ठिकाणीच रामेश्वराचं मंदिर आहे, त्याचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. तर ते सुद्धा आम्हाला तिथे असलेले जे पुजारी आहेत त्यांनी सांगितलेलं की इथे आहे ते रामेश्वर मंदिर होतं आधी, पण आता सध्या त्याचं जीर्णोद्धार करायचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि इथे महाशिवरात्रीला खूप मोठा उत्सव असतो, हे सुद्धा आम्हाला तिथे पुजाऱ्यांनी सांगितलं की इथला जो महाशिवरात्रीचा उत्सव असतो तो अगदी बघण्यासारखा असतो. आणि ते दीपमाळा आहेत, अतिशय छान अशा दीपमाळा आहेत.
एकदम छान वातावरणात आज मी आले, म्हणजे बीच, समुद्र किनारा एकतर माझा अतिशय फेवरेट आहे, अतिशय. आणि इथे बघा, ही जी रेती आहे ती पांढरी शुभ्र आहे, आतमध्ये जे पाणी आहे ते एकदम काळपट कलर आहे, त्याच्यामुळे लगेच ते पाणी उधळत आहे आणि काळं पाणी येत आहे सगळं अंगावर. पण काही असो, हा जो निसर्ग आहे ना तो कधी तुम्हाला निराश नाही करत, अजिबातच निराश नाही करत. अतिशय छान वातावरण आहे. खूप दिवसांनी बाहेर आलो. लास्ट टाइम आलेलो तेव्हा सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, आरेवारे बीच आणि गणपतीपुळे ह्या दोन गोष्टी, म्हणजे दोन ठिकाणं आम्ही कव्हर केलेली होती. तर आज आम्ही फक्त एका दिवसासाठी आलोय. आजचा एकच दिवस आणि वेळणेश्वर मंदिर, आणि उद्याचा सकाळचा गुहागरला जायचा प्लॅन होता, पण आता माहीत नाही तो बहुतेक नाही जाणार, कॅन्सल होईल. कारण इथून परत उद्या गुहागरचा परत बीच फिरायचं, म्हणजे तिथे परत बीचवरती खेळायचंच आहे. मग तिथे जाऊन खेळण्यापेक्षा इथेच उद्या सकाळचा टाइम स्पेंड करण्याचा प्लॅन झालाय. तर आता बघूया नेमकं काय होईल. पण आता शर्विल तर पाण्यातून बाहेर निघायला बिलकुल मागत नाहीये, अतिशय अतिशय खोडकर झालाय आणि त्याला सुद्धा समुद्र खूप आवडतो माझ्यासारखा. समुद्रात आता आम्ही फिरून आलो आणि खूप जास्त एन्जॉय केला आणि तुम्हाला मी दाखवते. आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 6:30 आणि गर्दी बघा तुम्ही इकडे, बऱ्यापैकी गर्दी वाढली आहे, तुम्हाला दिसत असेल. पण तरीही बाकीचे जे बीचेस असतात, म्हणजे जे समुद्र किनारे असतात जिथे वेगवेगळे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज असतात, ते खूप जास्त गर्दी असते. त्या मानाने ते कोणतीही ऍक्टिव्हिटी नाही आहेत, सो त्याच्यामुळे खूप जास्त शांतता आहे इकडे. अगदी अगदी मनापासून सांगायचं तर हा जो नजारा मी आता अनुभवते ना तो खूप खूप छान आहे, म्हणजे शब्दात व्यक्त नाही करता येणार एवढा शांत. आणि तुम्हाला सुद्धा लाटांचा आवाज येत असेल, लाटांचा आवाज, सूर्यास्त झालेला आहे, सगळीकडे आता हळूहळू अंधार पण पडेल. तर आता माहित नाही मला नाईटला असं वॉक वगैरे करायला जाता जर आलं शक्य झालं तर मी नक्की जाईन, ती सुद्धा गोष्ट एन्जॉय करेन, कारण रेतीमधून चालण्याचा जो अनुभव असतो तो अतिशय सुखद असतो आणि मला खूप आवडतो.
आणि आतमध्ये आता आई सुद्धा आली, थकली आहे ती बिचारी. आणि शर्विल आहे, त्याला नेहमीप्रमाणे माती म्हणजे रेतीमध्ये आणि पाण्यामध्ये खेळायचं होतं, तर तो खूप जास्त दंगा करत होता. आता आली तर आईने थोडासा मोबाईल काढला तर तो सुद्धा रडायला लागला आणि मोबाईल घेऊन बसला. पण आता पर्याय नाही, कारण त्याला रेतीमधून तो चालायला बिलकुल तयार नाही. रेतीमधून चालण्यापेक्षा तो पाण्यात जायला जास्त तयार असतो, त्याच्यामुळे आता जाता येत नाहीये. दूरपर्यंत तिथे लाईट्स दिसत आहेत, तिकडे जमीन आहे आणि बरेच मध्ये मध्ये तुम्हाला लहान लहान अशा बोटी सुद्धा दिसत असतील. आणि जे समुद्रामध्ये अशा दूरपर्यंत ज्या लाईट्स दिसत आहेत त्या सर्व बोटी आहेत. बऱ्याच दिसत असतील तुम्हाला लाईट, तर त्या सगळ्या बोटींच्या लाईट्स आहेत.
पळू दे, पळू दे, पळू दे. जेवढं पळायचं ते पळू दे. तुम्ही पाहिजे तिथे कट्ट्यावर बसा.
नाईट वॉकला आलोय आम्ही आणि हे आहे वेळणेश्वर मंदिर जे सकाळी तुम्ही बघितलं. आणि इथून जवळच बरोबर याच्या पाठीमागेच बीच आहे आणि तिथेच आम्ही रूम बुक केले. अतिशय शांत एरिया आहे हा. <laughs> कोण खेळतंय? अरे रे रे रे,
तिकडे नको जाऊ.
प्राचीन मंदिर आणि एवढा छान थंड वारा सुटलाय आणि खूप खूप छान वातावरण आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. चला
स्वप्नील आहे ते इथे पुजारी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारत उभे होते आणि मंदिराबद्दलची बरीचशी माहिती त्यांनी समजून घेतली आणि मी सुद्धा तिथेच ऐकत होते. पण मध्ये मध्ये मला शर्विला सुद्धा बघायला लागत होता तो, कारण तो इकडे तिकडे पळत होता.
शर्विल इकडे ये बाळ, ये ना,
रात्रीची वेळ होती आणि मंदिर पूर्णपणे बंद झालेलं होतं, आतून बघता येत नव्हतं, पण आम्ही बाहेरूनच मंदिराचा जो परिसर आहे तो बघितला.
ये ये इकडे.
गणपतीपुळे केलेलं पाऊस होते त्याच्या आधी मी आणि आमची आई असं स्कूटीवर आम्ही फिरायला.
आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 9:30 आणि आमचं जेवण झालं. काय नाही, 9:30 वाजले आणि आम्ही हे बघा, हे वेळणेश्वरचं मंदिर दिसत, अगदी शांतता आहे, अजिबातच कोणीच नाहीये. हा माग बाहेरचा एरिया.
पुढचं हॉटेल वेगळं आहे.
आमचा नाईट वॉक चाललाय. तुम्हाला आता लाटांचा आवाज येत
वेगळं आहे ना, आपण आहे ते वेगळं आहे मला वाटतंय.
काय विचारतो की मी त्यांना.
असेल, खूप जास्त लाटांचा आवाज येतोय.
नाव आहे तिच्या वेगळी वेगळी बघा ते.
इथे बघा,
ते सार्थक निवास.
ते निवास.
आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.